त्याला शिकवावं लागत नाही लढायला. या छाव्याला उद्याचा सिंह होऊन चारही पातशाह्या आपल्या पंजाखाली दाबायच्या आहेत आणि त्यासाठी त्यांच्या नखांना धार आलीच पाहिजे ना.
बेशक बेशक, असेच तयार करा त्यांना. फार मोठी जबाबदारी द्यायची आहे आम्हाला त्यांच्या खांद्यावर.
आऊसाहेब,
यशवंत व्हा.
आबासाहेब,
यशवंत व्हा. राजे, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पाठवत आहोत स्वराज्य निर्माण करण्यासाठी. आजपासून स्वतंत्र राजे आहात तुम्ही. ही घ्या फिरंग, आमची तुळजा फिरंग. तळपू दे ही समशेर रणांगणात. हिच्या जोरावर चारही पातशाहीशी दावा लावा. ऐसा पराक्रम करा की दिल्लीपतीचे तख्तही हादरले पाहिजे.
होय आबासाहेब, हिचा दरारा चोहू मुलखी पसरेल ऐसे वचन देतो आम्ही आपणास.
राजे, ही घ्या मुद्रा.
मुद्रा
होय राजे, यात आम्ही आमच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा शब्दबद्ध केल्या आहेत. आपले स्वराज्य प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे कलेकलेने वाढत राहो. ही मुद्रा रयतेचं कल्याण चिंतणार. शहाजी पुत्र शिवाजीची ही मुद्रा विश्वाला वंदनीय होईल ऐसे कार्य करा.
प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहस्नो शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते.
एका बीजा केला नास, मग भोगिले कणीस. कळे सकळा हा भाव, लहान थोरा वरी जीव. लाभ नाही फुकासाठी, केल्या विण जीवासाठी. तुका म्हणे रणी, जीव देता लाभ दुणी.
तात्पर्य काय? एक बीज जेव्हा स्वतःला मातीमध्ये मिसळून घेते तेव्हाच हजारो दाण्यांचं गोंडस कणीस त्याच मातीतून आकार घेत. त्याचप्रमाणे सुखाच्या शतधारा अंगावर झेलण्यासाठी कुणीतरी दुःखाचा स्वीकार करावाच लागतो. त्याग, कष्ट, झीज याविना कुठलेच फळ मिळत नाही. या विश्वात फुकट काहीच मिळत नाही. योद्ध्याला रणांगणावर प्रसंगी जीवही द्यावा लागतो, तरच त्याला दुप्पट लाभ होतो, त्याची कीर्ती पसरते, लोक त्याचा जय जयकार करतात. म्हणूनच जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राला हा नियम लागू पडतो. तुका म्हणे रणी जीव देता लाभ दुणी, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. नेत्याची गरज आहे. आम्ही गेले काही दिवस ऐकत आहोत तुमच्या कार्याचे गोंडे. आपण शिवापुरात कुणबी शेतकऱ्यांसाठी नद्यावर बांध घालत आहात. दुष्काळात पिचलेल्या रयतेला बी बियाणे, दाना गोटा, बैल नांगर पुरवत आहात. तुमच्या राज्यात
या कार्यासाठी घरादारांवर तुळशी पत्र ठेवणारी, जीवाभावाची आणि प्राणपणानं लढणारी माणसं आम्हास पाहिजेत.
राज, अव तुळशी पत्रच काय, अव यो जीव बी वळवून टाकू आम्ही तुमच्यावर. स्वराज्यासाठी लढायचं नाही तर का जन्मभर लंगोटी लावून नांगर मारायचा का काय? राजा, आम्ही हाय तुमच्या संग, आम्ही हाय राजा तुमच्या संग.
शाबास, भले शाबास. गड्यांनो, देशासाठी स्वराज्यासाठी हसत मरण्याची आणि मारण्याची तयारी असेल तर ह्या रोहिणेश्वराच्या साक्षीने शपथ घेऊया. पंत, हे सर्व साक्षी रोहिणेश्वरा, आम्ही शपथ घेतोय स्वराज्याच्या संस्थापनाची. परकीयांसमोर कुर्निसात होणाऱ्या लाचार हातांमध्ये अस्मितेचे बळ यावे. प्रत्येकाचा व्यक्तिगत धर्म देव सुरक्षित राहावा. त्यागाच्या भगव्या ध्वजाखाली तो नांदावा. जुलमी सत्ताधीशांच्या आणि आमच्या रक्ताने या स्वतंत्र देवतेचा मळवट भरून आम्ही आमच्या मातृभूमीचे सौभाग्य प्रातःकालच्या सूर्याप्रमाणे तेजस्वी करू. जय शिवशंभो, जय दुर्गा भवानी.
गड्यांनो, रोहिडेश्वर सदैव आपल्या पाठीशी आहे. आता आपल्याला पुढचं पाऊल उचलायला हवं. आपली स्वराज्य निर्मिती होईल ती ह्या सह्याद्रीच्या साक्षीने. या उत्तुंग सह्याद्रीचं बळ सामावलं आहे ते या या तोरणासारख्या गडकोटांमध्ये. चला तर मग, चला तर मग या तोरण दुर्गाला स्वराज्याचं तोरण बांधूया. स्वराज्याचा हा भगवा ध्वज या गडाच्या बुलंद बुरुजांवर फडकलेला पाहू दे या यवनी सत्ताधीशांना. बोला तर मग.